बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण 22वे. शिंग्याच्या घरापुढचा प्रचंड लिंब वाऱ्यावर सळसळत होता. वारा सुटला होता. थंडीच्या झुळका येत होत्या. अंग शहारत होती. मग सुतारमीठ ओलांडून ते दोघेही गावाबाहेर पडले. असेच चालत राहिले. वाटेनं कुणीच काही बोलत नव्हतं. ते दोघेही पिराजवळ आले. पावलं वाजली तसे सर्वजण उठून उभे राहिले. कोण हाय? सकारामांना खाकारला. अण्णा, मी शंकरचा भाऊ महादू शिंगे. आणि ते दोघे मग त्या टोळक्यांकडे गेले. राम राम महादू, एक काम आहे तुझ्याकडे. सकारामांना. सांगा की. अहो तुमचं काम करायचं नाही तर कुणाचं? उगाच लांबड लावू नकस, सांगतो तेवढं ऐक. जी सरकार. गोविंद पाटील आहेत वाड्यात? आहे ते, आत्ताच तिथून आलो त्यांच्यातून. त्यांना तुझ्या घरी बोलावून आण, मला त्यांना बघायचं आहे. का? मगाशी काय सांगितलं तुला? मला प्रश्न विचारू नकोस. तुझ्या पाटलाला काय मारत नाही मी, पण प्रसिद्ध गोविंद पाटील कोण आहे ते मला आज फक्त नजरेखालनं घालायचं आहे. आणणार बोलावून? बरं बरं, तुझ्यात बोलावून आण, तिथं बैठक घेऊ, माझी ओळख करून दे, पान सुपारी करू. चालेल. मग जा, लाग तयारला, आम्ही आलोच मागणं. आणि मग महादूला काही कळेनाच. तो तसाच अंधारात घुसला आणि सपाटनं आपल्या घराकडे सुटला. महादू आपल्या अंगणात आला. काय रे महादू? दाजीनं विचारलं. बैठक टाक अण्णा येत्यात. आपल्या घराला? होय. का? काम आहे. नसतं लचाण घेऊ नगस माग. दाजी गप सांगतो ते ऐक. महादू आता काळवंडून गेला होता. बैठक टाकून होते न होते तेवढ्यात गडी आले. शिंग्यांची कुत्री उठली. दंगा झाला. लिंबावरची 4-5 पाखरं उठून फडफडत दूर कुठेतरी गेली.
यावं का? सखाराम अण्णा. या की अण्णा. दाजी. आणि मग सगळी बैठकीवर बसली. तेवढ्यात अण्णाच बोलले, चहा पाण्याच्या भानगडीत पडायचं नाही. आमचं काम झालं की आम्ही सुटणार, घोडी सुटल्यागत. किनीला आज जेवण आहे. तिथल्या पाटलानं बोकाड मारलं आमच्यासाठी खास. चालल लई तर पान सुपारी. हा. आणि मग महादू उठला, बाहेर पडला. कुठं? पाटलांनी बोलवून आणतो की. हा हा, लवकर लवकर. महादून गोविंद पाटलांच्या वाड्याचा दरवाजा धडकला. चांगला 2-3 वेळा धडकला. पाटील झोपलं काय? तो स्वतःशीच पुटपुटला आणि हाक मारली, पाटील, ओ पाटील. तरी आतून आवाज येईना. आत कुठेतरी कोणीतरी कूस बदलली. पाटील, अहो पाटील. कोण हाय? पाटलांचा आवाज दरवाजा फोडून बाहेर आला. मी महादू, महादू शिंगे. आणि मग पाटील उठले, दरवाजा उघडला. काय रे, काय झालं? या काम आहे महत्वाचं. हा, आज चला सांगतो. आणि दोघेही आत आले. कापड घाला. का? सखारामांना आले तुम्हाला भेटायला. त्यांना तुम्हाला बघायचं आहे. गोविंद पाटील कसलं आहेत बहादूरवाडीचं, काहीतरी मैत्री हवी असेल त्यांना. माझी वय कशाला? कुणान ठावक. बरं चल. आणि पाटलांनी कपडे घातले, ते बाहेर पडले. शिंग्यांच्या घरात आले. का बोलिवलं? गोविंद पाटील, तुम्हाला बघायचं होतं. नाव ऐकून हाय. मी पण तुमचं नाव ऐकून हाय, पण भेट नाही आपली कधी. होय. पान खाऊन झालं. गोविंद पाटील काहीतरी बोलायचं म्हणून बोलले. माझी लेक तुमच्या कामेरीत दिली धाकली. भैरू मास्तरनी स्थळ सुचवलं होतं. काय सांगताय? अण्णा चाटच पडला. मास्तर आहेत बघा, बापू मास्तर, नोकरीला आहेत. आता उन्हाळ्याच्या सुट्टीवर आलेत कामेरीला. अहो तुम्ही बोलला म्हणून बरं झालं, आम्हाला माहीतच नाही. तुमचं हे जावई पहिलं माझ्या टोळक्यातच होतं. लई बळकट आणि कणखर माणूस, गोरा पान देख ना. पण आमची गँग सोडली. त्यांच्या मेवण्यानं त्यांना टग्याच्या टोळीतनं फिरतोय म्हणून नोकरी लावली.
गाताडवाडीच्या जत्रेत गाठ निघते त्यातल्या मारामारीत तुमच्या त्या जावयाची लई मदत झाली. पळूनच गेले आमचे ते विरोधक. अशाच काही गप्पा झाल्या. अहो तुमची लेक आमच्या गावात दिली आहे आणि ती माझ्या मैत्राला आज चांगलं झालं. अशी काही वेळ बोलणी झाली आणि चलू का? गोविंद पाटील उठले. किन्नीत आज जेवण, जरा इथल्या पोंक्षेंची गाठ घेतो आणि सुटतो तसं जेवणाला. उरसाला या आमच्या. पाटील. हा उरूसने फुरूस कुठलं, आमचं वैरी आमच्या पाठीवर असते ती. त्याच पोलीस कवा बी या त्या दिवशी भर 12ला आला तरी चालेल, जेवण चालूच असतंय. एकदा माझ्या वाड्यात आला की तुमच्या केसाला बी धक्का लागायचा नाही. गोविंद पाटील. मला कोण काय करते खरं. आणि मग टोळकं उठलं, बाहेर पडलं. एकजण पिराकडे सुटला. ए खोळ्या. सकारामांना. काय झालं? इकडे जायचं नव्ह का? अरे इनामदार पहिला गाठू का? चल सांगतो. आणि सर्वजण पोंक्षेंच्या वाड्यावर गेले. जमीनदार पोंक्षे जागाच होता. बत्तीचा उजेड सगळ्या अंगणात झाक झाक करीत होता. माणसं आत शिरली. झालं काय? झालं. मग कुठलं दंगा ऐकू आला नाही? पोंगश्या, सांगितलंस एवढं सांगितलंस, पुन्हा त्या माणसाच्या नादाला तू लागला असता तुलाच आधी उडवीन. काय झालं अण्णा? पोंक्षे चळाचळा कापत होता. लेका त्यांची लेकच माझ्या गावात दिली आहे आणि माझ्या गावच्या माणसाच्या सासऱ्याला मी मारू? माझ्या मैत्राच्या? काय कळलं का तुला? आणि टगे दवडत किन्नीच्या वाटेला लागले. एकदा गोविंद पाटलांच्याकडे त्यांचे नातेवाईक जोंधळे घेऊन निघाले होते. त्यावेळी धान्य न्यायला बंदी होती. जोंधळे भरून गाडी निघाली होती. 10-12 पोती गाडीत भरली होती. जावई स्वतः गाडी चालवत होते. गाडीत कुणीही दुसरं नव्हतं. खांद्यावर चाबूक आणि बैलांची शेपटं मुरगाळत ते गोटखिंडीहून बहादूरवाडीस निघाले होते. रात्र पडली होती. कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज कान भरून येत होता. अंतर तसं फार थोडं होतं, पण पोलीस पकडतील ही भीती त्यांच्या मनात होती. म्हणून शंकर पाटलांचं जावाई राजाराम पाटील गाडी झपाट्यानं हाणीत होते.
गाडी पोचेपर्यंत त्यांच्या जीवात जीव नव्हता. वाटत एक खिंड होती. दोन्ही बाजूचे डोंगराचे सुळके तिथे खाली आले होते आणि त्यातून एक वाट पडली होती. गाडी वाट होती ती, कच्चा रस्ता. पांदीच्या दोन्ही बाजूला झुडपं झाडं होती, वाटेवर खडक दगड होते. त्यामुळं गाडीच्या धावा त्यावर आपटून आवाज होई आणि त्या आवाजानं राजाराम मास्तर आणखीनच घाबरून जात, कारण गाडी गुपचूप न्यायची होती. सर्वत्र भयान शांतता होती. समोर उंचच उंच डोंगर अंधारात भीती दाखवत होते. कुठेतरी वाऱ्यानं एखादं झाड सळसळायचं आणि राजाराम मास्तर दचकून जायचे. गाडीच्या आवाजानं झाडावर झोपलेलं एखादं पाखरू एकदम फडफडत अंधारात पसार होई आणि राजाराम मास्तर आणखीनच दचकत. वारा भन्नाट सुटलेला होता. गार वाऱ्यानं बैलांच्या अंगावरची कातडी थरकत होती. त्यांच्या पावलांचा टपाक टपाक आवाज भर रात्रीत ही भेसूर वाटत होता. गोटखिंडी गावातले दिवे आता मागे पडले होते. गाडी खिंडीतल्या भयान काळोखातून निघाली होती. नीरव शांतता त्यांच्या मनात धडकी उत्पन्न करीत होती. याच खिंडीत पूर्वी लांडगे असत. एकदा गोंधळी लोक कुठल्या तरी गोंधळाचा कार्यक्रम संपवून त्या खिंडीतून गोटखिंडीला निघाले होते. अशीच भयान रात्र होती. गोंधळ्यांना माहीत होतं की इथं लांडगे असतात, त्यामुळं ते घाबरून गेले होते. पण ती खिंड ओलांडताना खरोखरच 4-5 लांडगे वाटेवर आले. त्यांचे डोळे अंधारात चमकले. गोंधळी घाबरून गेले. लांडग्याने त्यांची वाट अडवली. दोन पायावर बसून ते त्यांच्यावर गुरुगुरू लागले. गोंधळी थांबले. आता काय करायचं? हे लांडगे आता आपल्याला फाडून खाणार असंच त्यांना वाटलं. खूप वेळ ते तसेच उभे राहिले. कोणी तिकडे येण्याची शक्यता नव्हती. 12 वाजून गेले होते. सर्व लांडगे त्या गोंधळ्यांच्याकडे एकटक पाहत होते. शेवटी गोंधळ्यांनी एक युक्ती केली. त्यांनी एकमेकाकडे पाहिलं आणि त्यांच्या संबुळावर गोंधळ्यांचं एक चर्मवाद्य त्यांनी टिपरी मारली. तरीही लांडगे हलेनात. दुसरी टिपरी, तिसरी टिपरी असं करीत त्यांच्याजवळ जी चर्मवाद्य होती ती सारीच त्यांनी एका सुरात वाजवायला सुरुवात केली. आता तिथं त्यांनी तो एक प्रकारे गोंधळ सुरू केला आणि तोंडातून शब्द बाहेर पडले, कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला यावं. मग दुसऱ्यानंही तसाच सूर धरला. संबुळावर तालात टिपऱ्या पडू लागल्या. त्यांचं ढोलकंही वाजू लागलं. अगदी सुंदर ताला सुरात त्यांनी गोंधळाला सुरुवात केली. या व्यतिरिक्त त्यांच्याकडे आता कोणतीच नामी युक्ती नव्हती. लांडगे त्या संबुळाच्या आवाजाने, ढोलक्याच्या आवाजाने आणि त्यांच्या गाण्याने हलतील असं वाटलं. पण लांडगे हलले नाहीत. उलट त्या आवाजानं अधिकच रमले. गोंधळ्यानेही मग चांगलाच सूर धरला, ताल धरला आणि डोळे जोकून त्यांनी गोंधळ सुरू केला.
कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला यावं असं करत रात्र संपली. पहाट झाली, उजाडलं आणि जसं जसं उजाडू लागलं तस तसं लांडगे बावरले. सूर्य उगवला आणि लांडग्याने तिथून पलायन केलं. गोंधळ्यांना मात्र रात्रभर तिथे गोंधळ घालावा लागला. ही आख्यायिका नव्हती, दंतकथा नव्हती, घडलेली घडलेली खरी गोष्ट होती. ती राजाराम मास्तरच्या लक्षात आली आणि ते अधिकच घाबरले. त्यांनी बैलाच्या पाठीवर चाबूक टाकला, शेपट मुरगाळली. आता गोटखिंडीचे दिवे लांब राहिले होते आणि समोर बहादूरवाडीचे दिवे दिसत होते. केव्हा एकदा बहादूरवाडीत आपल्या आजी सासऱ्याच्या वाड्यात जाऊन पोचतोय असं त्यांना झालं होतं. बहादूरवाडीचे दिवे चमकत होते. मळ्यातली कुंत्री भुंकत होती. पश्चिमेच्या हायवेवरच्या मोटारींचे, ट्रकांचे आवाज येत होते. त्या वाहनांचे हॉर्न आता स्पष्ट ऐकू येत होते. मालमवाडीच्या डोंगरांची शिखरं अंधारातही भेसूर दिसत होती. मालमवाडीतल्या कुत्र्यांचा आवाज वाऱ्यावर तरंगत येत होता. आता बहादूरवाडी जवळ येत होती. खिंडीतून गाडी बाहेर आली आणि पुढं अफाट माळ अंधुक अंधुक दिसू लागला. पूर्वेला भडकंबे गावाचे दिवे लुकलुकत होते. पश्चिमेला तांदूळवाडी, कनेगाव या हायवेवरच्या गावांचे दिवे चमकत होते. अफाट थंड वारा तिकडूनच धावत येत होता. राजाराम मास्तरांचं शरीर त्या थंड वाऱ्यात शहारत होतं. बहादूरवाडी शेजारून जाणाऱ्या वाटेवरून एखाद दुसरं वाहन पळत होतं आणि त्या वाहनाचे दिवेही प्रकाश ज्योत टाकत होते. अशी एखादी दिव्याची गाडी दिसली की राजाराम मास्तरांची भीती अधिकच वाढायची. अशीच एखादी पोलीस गाडी येईल आणि आपल्याला पकडून नेईल असं त्यांना वाटत होतं. नुकतीच सुगी झाली होती आणि राजाराम मास्तरांनी आपल्या रानातून बेजम पीक काढलं होतं. खंडी दोन खंडी जोंधळे झाले होते. त्यातलीच काही पोती भरून ते आपल्या पाहुण्यांच्याकडे, गोविंद पाटलांच्याकडे निघाले होते. नव्या धान्याचा वास गाडीत दरवळला होता. बैल पाठीवर शेपट टाकी दमान चालली होती. माळावरच्या चाकोरीनं गाडी निघाली होती. तांबड्या फुफाट्यानं चाकोरी गच्च भरली होती. त्यामुळं कुण्यांचा वा गाडीच्या धावेचा आवाज आता अजिबात येत नव्हता. मल्लिकार्जुनचा उंच डोंगर नजरेत भरत होता. तिकडं पाहत राजाराम मास्तर आपली गाडी हाकीत होते. पोलीस येतील याची धुकधुक त्यांच्या काळजात घर करत होती आणि शरीराने दणकट, काटक आणि पैलवानी अंगकाठीचे राजाराम मास्तर मात्र घाबरून गेले होते. राजाराम मास्तर ना कुणाच्या आद्यात ना कुणाच्या मध्यात. आपली नोकरी भली की आपण भलं. शाळेतून येतानाच ते आपल्या रानात जात. तिथं गडी माणसांची विचारपूस करीत, पिकांची पाहणी करीत आणि कडूस पडताना घरी येत. त्यांची लक्ष्मी त्यांना विचारी, इतका का उशीर? बाकीचं मास्तर कवाच घरला आलं? अगे मळ्यात थांबलो. इतका उशीर आहे?
लक्ष्मीचा आवाज जरा घोगरा होता. होय.
जेवायचं कवास? एका सकाळी जेवून जाताय, दुपारची भाकरी न्या म्हटलं तर नाही. तुम्हाला त्या तंबाखूनं काय सुचना.
अगं दुपारची भाकरी खायला मी काय कामगार आहे का, मजूर आहे का, का काय शाळेतला पोरगा आहे? मास्तरला काय करायची दुपारची भाकरी? योग चहाचा कप पिलं की झालं.
बरं, धुवा हात पाय आणि जेवा गरम गरम.
गरम गरम?
वय, आत्ताच भाकरी केली या.
आणि कोरड्यास?
अंड्यांचं कालवण केलंय.
आज कसं काय?
दुपारी तुमचं सासरं आलं होतं.
कोण, अण्णा?
नव, तुमचं धाकलं सासरं बाबूराव.
ते कसं काय?
त्यांचा कामीरचा भाचा आला होता त्यांच्याबरोबर, ते दोघं मिळून आलं होतं.
चालत?
वय.
मग काय केलंस?
हीच की अंडी उकडली, ऊन ऊन भाकरी, कांदा, दही, कोशिंबीर.
चांगलं झालं होतं का?
काय?
जेवण?
जेवली दोघं बी चांगली, म्हणजे चांगलं झालं असेल.
बरं वाढ तर, आलो हातपाय धुवून. असं संवाद व्हायचं. हा प्रसंग राजाराम मास्तरांच्या नजरेपुढून तरळला आणि बहादूरवाडीच्या बाहेर असलेली धुळीत लोळत असलेली 4-5 कुत्री उठली आणि भुंकायला लागली. राजाराम मास्तरांनी गाडीतून एक चाबकाचा रपाटा कुत्र्याच्या अंगावर ओढला तसं कुत्रं क्वाय क्वाय करत पळालं. बहादूरवाडी बाहेरच्या झोपडीतला एक म्हातारा उठला. कोण गा? का हो म्हातारा बुवा? कोण हाय? हाय पाहुणं. काय आणलंस?
आणलंय काहीतरी.
अरे धान्य फान्य आणलं असलंस तर लवकर सूट बाबा, पोलीस गाडी आली या गावात. असं म्हणताच राजाराम मास्तराचं धाबदन आणलं. त्यांनी फाडकन चाबूक मारला. गाडी गावातून सपाट्यानं निघाली. बिरुबाच्या देवळाला वळसा घालून गाडी एका लिंबाखालच्या वाटेनं जाऊन गोविंद पाटलाच्या वाड्यापुढे उभी राहिली. राजाराम मास्तरांनी दणकन खाली उडी टाकली. दरवाजा धडकला. मामा, ओ मामा! त्यांनी 2-3 हाका मारल्या. कोण हाय? गोविंद पाटलांचा करडा आवाज आतून उमटला. धोतर आणि नुसत्या दंडक्यावरच ते बाहेर आले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.